Rahul Gandhi यांच्या भाषणाला उपस्थिती फार कमी होती. काही लोक त्यांच्या भाषणाआधी निघून गेली होती. त्यांची थीम होती है तयार हम. मात्र ते कशासाठी तयार आहेत हे मला काही कळालं नाही. मात्र लोकांना त्यांना ऐकायचं नाही. या देशामध्ये अनेक शूर राजे आणि राजघराणे होते, ज्यांनी इंग्रजांशी संघर्ष केला, आपलं स्वतः टिकून ठेवलं. rahul gandhi म्हणाले, देशाच्या राजघराण्यांनी इंग्रजांसाठी साटलोट होतं. राजघराण्याचा अपमान करणं चुकीचं आहे. हे देशात सहन केलं जाणार नाही. भाषणाला माणसं कुठून आणली? तर आम्हाला तर कळालंय की काही कर्नाटकमधून माणसं आणण्यात आली होती, असं म्हणत devendra fadnavis यांनी rahul gandhi यांना टोला लगावला. आमचं काही चुकलं तर कार्यकर्ते थेट आमच्याशी बोलतात. राजा महाराजांच्या काळात जसा आदेश यायचा तसा आदेश भाजपमध्ये येतो. देशाच्या हितासाठी महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू जेलमध्ये गेले होते. भाजपने काय केलं ते सांगावं, असं rahul gandhi म्हणाले होते. काँग्रेसमध्ये सर्वांना बोलण्याचे स्वातंत्र्य आहे. काँग्रेसमध्ये लोकशाही आहे. देशाचे सूत्र हे हिंदुस्थानातील जनतेच्या हातात असले पाहिजेत, अशी आमची विचारसरणी आहे. देशातील जनतेकडे, महिलांकडे कोणतेच अधिकार नाहीयेत. ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारसरणी आहे. आम्ही तीच बदलली होती, पण भाजपला पुन्हा देशाला त्याच गुलामगिरीच्या काळात घेऊन जायचे आहे, असं rahul gandhi यांनी म्हटलं आहे.